एक स्त्री ही स्त्री बनते जेव्हा ती लग्न करून सासरी येते, सासरच्या नवीन लोकांना आपलंसं करते, त्यांना आपलंसं समजते, मानते, फक्त आणि फक्त एका व्यक्तीमुळे, आणि तो असतो तिचा नवरा. त्याच्या आयुष्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी, आरोग्यासाठी अनेक व्रत वैकल्ये एक स्त्री करत असते. त्यातीलच एक व्रत, एक महत्त्वाचं व्रत म्हणजेच वटपौर्णिमा. नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तुमच्या सर्वांचं मायलेकी या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप भरभरून स्वागत आहे. लवकरच स्त्रियांचा अतिशय जवळचा सण किंवा आपण त्याला व्रत म्हणू शकतो तो जवळच आलेला आहे. बऱ्याच मैत्रिणींची लगबग सुरू झालेली असेल, शॉपिंग सुरू झालेली असेल, पण काही मैत्रिणी कामाच्या जबाबदारीच्या गुंतीत अडकलेल्या असतील. एवढंच काय तर त्यांना अगदी सणाच्या दिवशी, व्रताच्या दिवशीसुद्धा वेळ मिळत नाही स्वतःसाठी. आजचा हा व्हिडिओ अश अगदी अशाच माझ्या मैत्रिणींसाठी आहे की ज्या स्वतःसाठी वेळ काढून नटणं सवरणं करू शकत नाही, पण त्यांनाही सुंदर दिसायचा हक्क आहे आणि त्यांनाही सुंदर दिसावंसं वाटतच असेल ना, बरोबर बोलते ना? तर अगदी तुम्हाला कितीही कामे असू द्या, घाई गडबड असू द्या, पण अगदीच कमी वेळात कोणाचीही मदत न घेता तुम्ही वटपौर्णिमेसाठी या पद्धतीने तयार व्हा आणि अगदी सुंदर नटून सजून या व्रताची या व्रताचा तुम्ही संकल्प घ्या. चला लगेचच सुरुवात करते.
तर बघा, सर्वात आधी चेहरा जो आहे तो थंडगार पाण्याने फ्रेश करून घ्यायचा आहे. त्यानंतर गुलाबजल गुलाबजल असं कॉटनवरती घेऊन आपल्या चेहऱ्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. आता बघा, आपल्याला घाई गडबडीत मेकअप करायचा आहे ना, तर जर तुमच्याकडे गुलाबजलचा स्प्रे असेल तर तो लगेच असा स्प्रे करून घ्या आणि टॅप टॅप करून छान ते गुलाबजल स्किनमध्ये थोडंसं मुरू द्या. त्या किंवा नसेलच तुमच्याकडे गुलाबजल तर फक्त थंड पाण्याने तुम्ही चेहरा फ्रेश करून घेतला तरी हरकत नाही. बघा, या पद्धतीने संपूर्ण चेहऱ्यावरती, कानावरती, मानेवरती जो आपला भाग जो आहे चेहऱ्याचा, मानेचा, शोल्डर वगैरे, तर ह्याला सगळ्याला व्यवस्थित तुम्ही गुलाबजल लावून घ्यायचं आहे. स्प्रे असेल तर नक्कीच तुम्ही स्प्रे करून घ्या. बघा, त्यानंतर या प्रकारे हाताने डॅब डॅब करून घ्या.
व्यवस्थित गुलाबजल ना टोनरचं काम करतं, त्यामुळे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. पण अर्थात तुमच्याकडे जर नसेल, वेळ नसेल तर तुम्ही साधं थंडगार पाण्याने चेहरा वॉश करून घ्या. त्यानंतर त्यानंतरची स्टेप आहे aloe vera gel. Aloe vera gel हे प्रायमरसारखं काम करतं. तुमच्या चेहऱ्याला व्यवस्थित मेकअप सेट होण्यासाठी ते खूप गरजेचं आहे. म्हणून थोडंसं जे काही ॲलोवेरा जेल तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही छान असं चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. अगदी मी हा ही जी मेकअप करण्याची पद्धत तुमच्यासोबत शेअर करते आहे ना, तर ही मी स्वतः यूज करते. भले माझ्याकडे खूप असं घाई गडबड नसतं कामाची, पण आपण एक स्त्री आहोत, घरातल्या प्रत्येक गोष्टी वेळोवेळी झाल्या पाहिजे, व्यवस्थित झाल्या पाहिजे, अशा सगळ्या गोष्टीच्या नादात ना मला पण वेळ नाही भेटत. त्यामुळे मग जेव्हा पण मेकअप करायचा असते आणि सुंदर दिसायचं असते त्यावेळी मी या पद्धतीने मेकअप करत असते. म्हणून मला वाटलं की तुमच्यासोबत तो शेअर करावा. बघा, जोपर्यंत आपला ॲलोवेरा जेल सेट होत आहे चेहऱ्यावरती तोपर्यंत आपण आपल्या लिप्सला एक लिप बाम म्हणा किंवा वॅसलीन म्हणा किंवा जे कोणतंही लिप बाम वगैरे तुमच्याकडे अवेलेबल आहे त्याने तुम्ही लिप मॉइश्चराईज कर करायला घ्या. जेणेकरून काय होते, आपला मेकअप होईपर्यंत लिप्स छान मॉइश्चराईज होतात आणि त्यावरती लिपस्टिक लगेच लागते आणि ते खूप सुंदर दिसते. त्यानंतर बघा, आपला ॲलोवेरा जेल सेट झाला आहे. जे मॉइश्चरायझर क्रीम तुमच्याकडे असेल ती तुम्ही लावा आणि जर तुमच्याकडे सनस्क्रीन असेल तर अवश्य ती लावा, कारण वटसावित्रीची पूजा आहे, आपल्याला उन्हात ती करायची आहे, ऊन असतं, त्यामुळे जर तुम्ही सनस्क्रीन लावली तर अतिशय खूप छान त्याचा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. व्यवस्थित कान आणि मानेला आपल्याला अजिबात विसरायचं नाही आहे, कारण जर ते त्या गोष्टी जर आपण विसरलो तर आपला मेकअप म्हणजे वाटणारच नाही तो मेकअप, म्हणजे ते काहीतरी हास्यास्पदच दिसेल. चेहरा वेगळा आणि मान वेगळी, कान वेगळे अशा पद्धतीने दिसेल. त्यामुळे तुम्हाला असं व्यवस्थित मान कान सेट करायचे आहेत. त्यानंतर बघा, जेही बी बी क्रीम तुमच्याकडे असेल ते तुम्ही घ्या. फाउंडेशन वगैरे एवढा वेळ नसतो आपल्याकडे आणि त्याचसाठी हा व्हिडिओ आहे की कमी वेळात कसं आपल्याला मेकअप करता येईल. त्यासाठी उत्तम आहे की B B cream, C C cream जेही तुमच्याकडे असेल, पॉन्ड्सचे असेल, अजून जे लॅक्मे वगैरे ज्या काही ब्रँडच्या तुमच्याकडे असेल B B cream, C C cream ते तुम्ही लावा. आता या मी फेअर अँड लवलीची इथे बीबी क्रीम घेतलेली आहे. फक्त बीबी क्रीमचं एक असतं की ती लावल्याबरोबर ना व्यवस्थित स्प्रेड करायची असते लवकरात लवकर, नाहीतर त्याचा डाग उम उमटतो, म्हणजे एक पॅच असा दिसतो चेहऱ्यावरती. म्हणून लावायची व्यवस्थित आणि पटापट तिला व्यवस्थित डॅब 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 करून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा पॅच आपल्या चेहऱ्यावरती दिसणार नाही, ती व्यवस्थित सेट होईल. मी तर याच पद्धतीने करते, जिथं लावलेलं आहे तिथं आधी छान अशी स्प्रेड करून घेते, डॅब डॅब करून घेते आणि नंतर मग बाकीच्या राहिलेल्या चेहऱ्यावरती ती मी लावत असते आणि ती लगेच स्प्रेड करून घेते. बघा तुम्हाला फरक जाणवत असेल. आता डोळ्यामध्ये आणि चेहऱ्यामध्ये फरक तुम्हाला जाणवलाच असेल. या प्रकारे आपल्या डोळ्यांना पण कव्हर करून घ्यायचं आहे. भलेही तुम्ही डोळ्यांचा मेकअप करा किंवा नका करू, पण जर या पद्धतीने तुम्ही डोळ्याला छान बीबी क्रीमने किंवा सी सी क्रीमने कव्हर करून घेतलं तरी पण छान लुक येतो. त्यानंतर कान, मान, जसं की मी म्हटलं त्याला कानेला मानेला आपल्याला विसरायचं नाही आहे. अगदी तुमची पाठ नेक जरी उघडी आहे ब्लाऊजमधून दिसते बघा, तर तो पोर्शनही तुम्ही जर जिथपर्यंत हात जाईल तिथपर्यंत थोडा कव्हर करण्याचा प्रयत्न करा. व्यवस्थित असं छान लावून घेतलेलं आहे मी, तुम्हाला फरक जाणवत असेल. आता यानंतर व्यवस्थित असं डॅब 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 करून घ्यायचं आहे. व्यवस्थित ती क्रीम जी आहे ते चेहऱ्यामध्ये आपल्याला डॅब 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 करायची आहे, जेणेकरून ते छान सेट होते. जर तुम्ही बोटाने करू शकत नसाल तर जो काही स्पंज असतो त्याने तुम्ही करा, मेक मेकअप ब्लेंडर जे असते ते. त्यानंतर आपल्याला आय मेकअप करायचा आहे. आता आय मेकअपसाठी जर तुम्ही केलं तर अतिशय उत्तम, किंवा नाही केला तरी हरकत नाही, पण एक लाईट शेड जो असते तो तुम्ही लावा. बोटाने ना कोणताही मेकअप एवढा भारी बसतो ना, म्हणजे असं त्याला काही हेच उरत नाही की म्हणजे काय म्हणतात ना की इथं राहिलं आहे बा, इथं ते काहीतरी वेगळं दिसतंय, असं नाही. आपण बोटाने व्यवस्थित छान कोणतीही गोष्ट करू शकतो मेकअपमधली. ब्रशची आवश्यकता असेलच असं नाही. आणि घाई असली ना तर कोणाला ते ब्रश घेऊन करायला वेळ मिळतो. त्यामुळे आपले बोट, आपले हात हे खूप उत्तम साधन आहे मेकअपसाठी. आता बघा, माझा आय मेकअप जो आहे तो झालेला आहे. त्यानंतर मी आयब्रो सेट करून घेणार आहे. एक आयब्रो पेन्सिल माझ्याकडे आहे, त्याला असा कोंब पण आहे. जर तुमच्याकडे असेल तर अवश्य त्या कोंबचा तुम्ही वापर करा. छान केस जे आहे, आयब्रो जे आहेत त्या सेट करून घ्या आणि आयब्रो पेन्सिलने त्यानंतर फिल करून घ्या. या प्रोसेसला थोडा वेळ लागतो, पण छान व्यवस्थित त्या सेट होतात. याच पद्धतीने दुसरी पण आयब्रो आपल्याला सेट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आयब्रो पेन्सिल लावल्यानंतर ना कोंबने छान परत त्याला एकदा सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपल्या आयब्रो पेन्सिलचा जो कलर आहे तो व्यवस्थित असा स्प्रेड होईल. जर कुठं कमी जास्त झालं असेल तर ते आपल्या लक्षात येईल आणि ते आपण लगेच करेक्ट पण करू शकतो. बघा आता बऱ्यापैकी मेकअप झालेला आहे. आता वेळ आहे मस्कारा लावायचा आहे. आता मस्कारा हा काय इम्पॉर्टंट आहे, अगदी तुम्ही लायनर नाही लावलं तरी चालेल, पण मस्काराने ना तुमचे जे हे आयलॅशेस आहेत ते छान पद्धतीने उठून येतात आणि व्यवस्थित खूप छान असं लुक येतं. बघा तुम्ही साधं तुम्ही लायनर न लावताही फक्त मस्कारा लावला तरी तुमच्या डोळ्यांचा लुक भारी येतो. तुम्हाला फरक जाणवत असेल बघा. या पद्धतीने दोन्ही डोळ्यांना व्यवस्थित आपल्याला मस्कारा लावून घ्यायचा आहे. अगदी थोडा लावा, पण लावा, जेणेकरून लुक भारी येतो. मला तर एवढं भारी फील होतं आहे ना की किती सुंदर, बापरे. आणि ना मेकअप केल्याने काय होतं बघा, आपण सुंदर म्हणजे गोरं दिसल्याला काही अर्थ नाही, पण आपली जे नॅचरल ब्युटी आहे त्याला जर आपण अजून उठवून ठेवण्याचा जर प्रयत्न केला, मेकअप केला त्यासाठी, तर आपल्याला खूप कॉन्फिडन्स येतो बघा. त्यानंतर आपले लिप्स पण सेट झालेले आहे, म्हणून मी छान लिपस्टिक लावून घेते.
तुम्ही अगदी लिप ग्लॉस जरी लावला तरी हरकत नाही, कारण त्यामध्ये पण कलर असतो, तो पण आपल्याला एक लुक देतो. व्यवस्थित अशी लिपस्टिक मी लावून घेतलेली आहे. तुम्हाला पण माझ्या चेहऱ्यामध्ये फरक जाणवतो आहे का नक्की मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला पण कळेल. व्यवस्थित कॉर्नर वगैरे व्यवस्थित आपल्याला करायचे आहेत, लावायचं आहे त्याला लिपस्टिक, कारण काय होतं ना मग ते विचित्र दिसतं आणि ते आपल्याला नको आहे. आता जर तुमच्याकडे लिप लायनर असेल तर ते पण लावायला हरकत नाही, पण वेळेअभावी जे काही आपण करू शकतो आपल्या स्वतःसाठी तर ते आपल्याला करायचं आहे, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. म्हणून मी अगदी सिम्पल बेसिक असा मेकअप जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करते आहे. त्यानंतर मी काजळसुद्धा लावून घेतलेला आहे. त्यानंतर हायलायटर मी घेतलेला आहे. आता हायलायटर जिथे प्रकाश आपल्या चेहऱ्यावरती पडतो ना तिथे आपल्याला हायलायटर लावायचं असतं. अगदी तुम्ही ही जी स्टेप आहे ती स्किप केली तरी हरकत नाही, पण एक छान असा लुक येण्यासाठी मला तरी वाटतं की सगळ्यांनी थोडं का होईना हायलायटर लावायचं. अगदी बोटानेच लावा व्यवस्थित, काहीच प्रॉब्लेम नाही. बाकी जर मेकअप आपल्याला एकदम स्टँडर्ड करायचा असेल तर त्याच्यासाठी खूप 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 जास्त प्रोडक्ट लागतात आणि खूप जास्त वेळसुद्धा लागतो. त्यामुळे जे आपल्याला कमी वेळात बसेल आणि आपल्याला सुंदर दिसण्यास मदत करेल, आपला कॉन्फिडन्स वाढवण्यास मदत करेल, अशा गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. मी अगदी कोणताही प्रोग्राम असो याच पद्धतीने मेकअप करत करते आहे करते नेहमीच करते. त्यामुळे मी हा शेअर करते आहे, जेणेकरून तुम्ही पण कमी वेळात सुंदर दिसा. बघा, हायलायटरमुळे खूप छान असा लुक आलेला आहे. त्यानंतर जिथे जिथे दि म्हणजे जिथे मला वाटतं आहे की बाबा इथं थोडं राहिलं आहे तिथं पण मी व्यवस्थित सेट करून घेते.
त्यानंतर ना जी आपल्याकडे लिपस्टिक असते त्यानेच मी इथे छान असं ब्लश करून घेते. मला अगदी जास्त ब्लश नको असतं, एकदम लाईट हवं असतं, त्यामुळे मी एकदम कमी प्रमाणात कमी क्वांटिटीमध्ये लिपस्टिक घेतली आणि छान त्याला ब्लश म्हणून यूज करते आहे. बघा तुम्ही छान लुक, मला तर एवढा कॉन्फिडंट वाटत होता ना. आपण रोजच्या आयुष्यात जसं साधं सिम्पल असतो पण कॉन्फिडन्सची कुठेतरी कमी पण असते. जर तुम्ही असा लाईट लाईट मेकअप एखाद्या ओकेजनला जरी केला तरी तुम्हाला कॉन्फिडंट वाटेल आणि भारी फील होईल, स्वतःवर प्रेम करण्याची इच्छा होईल. त्यानंतर सौभाग्याचं लेणं हा वट सावित्रीचा सण आहे, त्याच्यासाठी आपण मेकअप करतो आहे, तर सिंदूर हे आपण विसरूच शकत नाही. त्यानंतर माझा फायनल लुक असा झालेला आहे. मी जे काय माझ्याकडे दागिने आहेत ते घालून घेतलेले आहे छान. जर तुम्हाला अंबाडा स्वतःचा स्वतःला हेअरस्टाईल कशी करायची हे बघायचं असेल तर नक्की मला कमेंट करा. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने माझी वट सावित्रीचा लुक हा तयार आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मायलेकी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक शेअर तर नक्कीच करा. धन्यवाद.